आज आपण M H T C E T परीक्षा काय आहे याबाबत सोप्या शब्दात सविस्तर माहिती घेणार आहोत. इयत्ता बारावी विज्ञान शाखेत शिकत असलेले किंवा पास झालेले विद्यार्थी M H T C E T परीक्षा देऊ शकतात. M H T C E टीचा फुलफॉर्म आहे Maharashtra Health and Technical Common Entrance Test, Maharashtra आरोग्य आणि तांत्रिक सामायिक प्रवेश परीक्षा. या परीक्षेला बऱ्याचदा फक्त CET म्हणूनही संबोधले जाते. M H T C E T परीक्षा engineering, pharmacy आणि agriculture या डिग्री अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश देण्यासाठी घेतली जाते. ही परीक्षा State Common Entrance Test Cell Maharashtra, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्रद्वारे घेतली जाते. ही परीक्षा राज्यस्तरीय आहे. इतर अभ्यासक्रमांसाठी सुद्धा CET परीक्षा असतात, जसे M H C E T Law, M A H B Ed C E T, M A H M B A C E T, M A H M C A C E T व इतर अनेक परीक्षा. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी सहा ते सात लाख विद्यार्थी M H T C E T परीक्षा देतात. या परीक्षेद्वारे महाराष्ट्रातील सरकारी, खासगी, अनुदानित आणि ऑटोनॉमस महाविद्यालयांमधील engineering, pharmacy आणि agriculture अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेता येतो. महाराष्ट्रात विविध अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेण्यासाठी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जागा केवळ महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, तर पंधरा ते वीस टक्के जागा ऑल इंडिया कोटा अंतर्गत असतात. या जागांवर इतर राज्यातील विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. दोन हजार सतरा पूर्वी M H T C E T परीक्षेद्वारे वैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये सुद्धा प्रवेश दिला जात असे, पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर नीट यू जी परीक्षेद्वारे M B B S, B A M S, B H M S सारख्या वैद्यकीय अभ्यासक्रमांना प्रवेश दिला जातो आणि दोन हजार तेवीस पासून बी एस सी नर्सिंगसाठी स्वतंत्र CET परीक्षा घेतली जाते. M H T C E T परीक्षेद्वारे engineering च्या चार वर्षांच्या बी ई किंवा बी टेक पदवी अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेता येतो. यामध्ये Computer engineering, I T, computer science and engineering, A I and data science, A I and machine learning, cyber security, electronics engineering, electrical engineering, E N T C engineering, instrumentation engineering, chemical engineering, agricultural engineering, aeronautical engineering, automobile engineering, textile engineering, production engineering, B Tech food technology, B Tech biotechnology, biomedical engineering अशा अनेक शाखा येतात. M H T C E T परीक्षेद्वारे pharmacy च्या चार वर्षांचा बी pharmacy आणि सहा वर्षांचा फार्म डी या अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेता येतो आणि M H T C E T परीक्षेद्वारे agriculture च्या चार वर्षांच्या विविध अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेता येतो, जसे B S C Honours Agriculture, B S C Honours Horticulture, B S C Honours Forestry, Bachelor of Fisheries Science, B S C Honours Community Science, B S C Honours Agri Business Management व इतर अनेक. M H T C E T परीक्षा संगणकावर आधारित असते.
ज्याला सी बी टी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणतात. ही परीक्षा मराठी, इंग्रजी आणि उर्दू अशा तीन भाषांमध्ये देता येते. दोन हजार सव्वीसपासून ही परीक्षा एका वर्षात दोन वेळा देता येईल. दोन हजार सत्तावीसपासून पहिले सत्र साधारण जानेवारी आणि दुसरे सत्र एप्रिल महिन्यात असेल. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक किंवा दोन्ही परीक्षा देऊ शकता. ज्या सत्रात तुम्हाला जास्त गुण मिळतील तेच गुण प्रवेशासाठी ग्राह्य धरले जातील. या परीक्षेसाठी एका सत्रासाठी शुल्क राखीव प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी तेराशे रुपये असेल. तसेच दोन्ही सत्रांसाठी राखीव प्रवर्गासाठी दोन हजार रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी सव्वीसशे रुपये असेल. ही परीक्षा कितीही वेळा देता येते. या परीक्षेस कमाल वयोमर्यादा नाही. M H T C E T परीक्षा महाराष्ट्र बोर्डच्या अकरावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमांवर आधारित असते. अकरावीतील वीस टक्के आणि बारावीतील ऐंशी टक्के अभ्यासक्रमांवर आधारित प्रश्न विचारले जातात. M H T C E T परीक्षेस पात्र होण्यासाठी engineering साठी बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या विषयांमध्ये मिळून खुल्या प्रवर्गासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण आणि राखीव प्रवर्गासाठी किमान चाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहे. आणि pharmacy बाबतीत फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयांमध्ये मिळून खुल्या प्रवर्गासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण आणि राखीव प्रवर्गासाठी किमान चाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहे. तर agriculture बाबतीत बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स किंवा बायोलॉजी या विषयांमध्ये मिळून खुल्या प्रवर्गासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण आणि राखीव प्रवर्गासाठी किमान चाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहे. M H T C E T परीक्षेत एकूण तीन पेपर असतात, जसे पेपर एक यामध्ये मॅथमॅटिक्स विषय असतो, पेपर दोन यामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री विषय असतात व पेपर तीन यामध्ये बायोलॉजी विषय असतो. M H T C E T परीक्षा पी सी एम आणि पी सी बी अशा दोन गटांसाठी असते. पी सी एम म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स विषय आणि पी सी बी म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी विषय. engineering अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी बारावीमध्ये पी सी एम गट निवडून M H T C E T परीक्षा द्यावी लागते. तर pharmacy आणि agriculture अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी बारावीमध्ये पी सी बी गट निवडून M H T C E T परीक्षा द्यावी लागते. विद्यार्थी पी सी एम आणि पी सी बी या दोन्ही गटांमधून परीक्षा देऊ शकतात. या दोन्ही गटांना एकत्रितपणे पी सी एम बी म्हणतात. M H T C E T परीक्षेत पी सी एम आणि पी सी बी गटांसाठी प्रत्येकी तीन तासांची आणि दोनशे गुणांची परीक्षा असते. यामध्ये सर्व M C Q, multiple choice questions म्हणजे बहुपर्यायी प्रश्न असतात. पी सी एम गटासाठी मॅथमॅटिक्समधील पन्नास प्रश्न, फिजिक्समधील पन्नास प्रश्न आणि केमिस्ट्रीमधील पन्नास प्रश्न असतात. या प्रत्येक विषयामध्ये अकरावीचे दहा प्रश्न आणि बारावीचे चाळीस प्रश्न असतात. मॅथमॅटिक्समधील प्रत्येक प्रश्न दोन गुणांचा तर फिजिक्स आणि केमिस्ट्रीमधील प्रत्येक प्रश्न एक गुणाचा असतो. मॅथमॅटिक्ससाठी दीड तास आणि फिजिक्स व केमिस्ट्रीसाठी एकत्रितपणे दीड तास वेळ असतो. अशा प्रकारे पी सी एम गटासाठी एकूण दीडशे प्रश्नांची, दोनशे गुणांची आणि तीन तासांची परीक्षा असते. तर पी सी बी गटासाठी फिजिक्समधील पन्नास प्रश्न, केमिस्ट्रीमधील पन्नास प्रश्न आणि बायोलॉजीमधील शंभर प्रश्न असतात. बायोलॉजीमध्ये बॉटनीमधील पन्नास प्रश्न आणि झूलॉजीमधील पन्नास प्रश्न असतात. या प्रत्येक विषयामध्ये अकरावीचे दहा प्रश्न आणि बारावीचे चाळीस प्रश्न असतात. या सर्व विषयातील प्रत्येक प्रश्न एक गुणाचा असतो. फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी दीड तास आणि बायोलॉजीसाठी दीड तास वेळ असतो. अशा प्रकारे पी सी बी गटासाठी एकूण दोनशे प्रश्नांची, दोनशे गुणांची आणि तीन तासांची परीक्षा असते. M H T C E T परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग स्कीम नसते, म्हणजे चुकीच्या उत्तराचे गुण वजा होत नाहीत. M H T C E T परीक्षेस अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट आहे H T T P S colon double slash C E T cell dot Maha C E T dot O R G. M H T C E T परीक्षेचा निकाल पर्सेंटाईलमध्ये जाहीर केला जातो. पर्सेंटाईल म्हणजे परीक्षेत बसलेल्या इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत तुम्ही किती चांगले गुण मिळवले आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्हाला नव्याण्णव पर्सेंटाईल मिळाले तर याचा अर्थ होतो तुम्ही त्या परीक्षेत बसलेल्या नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांपेक्षा पुढे आहात. याशिवाय राज्यस्तरीय रँक देखील जाहीर केली जाते. डिप्लोमाधारकसुद्धा M H T C E T परीक्षा देऊ शकतात, मात्र त्यांना ही परीक्षा देण्याची आवश्यकता नसते, कारण त्यांना डिप्लोमातील गुणांच्या आधारावर डिग्री अभ्यासक्रमाच्या थेट दुसऱ्या वर्षात प्रवेश मिळतो. M H T C E T परीक्षेतील प्राप्त गुणांच्या आधारावर एक गुणवत्ता यादी तयार केली जाते. त्यानंतर कॅप सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस म्हणजे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, ज्यामध्ये उमेदवारांना त्यांच्या आवडीनुसार आणि गुणवत्तेनुसार महाविद्यालये आणि अभ्यासक्रम निवडण्याची संधी मिळते. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असते. कागदपत्रेही अपलोड करावी लागतात. यामध्ये साधारण तीन राऊंड्स असतात. सीट मिळाल्यावर विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये आवश्यक कागदपत्रे आणि फी जमा करून प्रवेश निश्चित करू शकतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.